Sule live. इकडे इकडे. मॅडम, लिंक पाठवली आहे सुप्रियाताई सुळे, लाईव्ह लिंक आहे, लाईव्ह लिंक आहे. हो हो, थांब थांब.
चला रोला, मला उशीर झालाय.
हो ताई, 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 ताई.
तू इकडून ये ना, सगळे.
त्यांना सांगा मी आले. हा, त्यांना सांगा. हा.
सरोजे सर, सरोजे सर, संतोष सर मागं, संतोष सर मागं.
हा, चला चला, रोल.
सरकारने उशिराने का होईना, देवेंद्र फडणवीसांनी आता ट्विट केलंय. उज्ज्वल निकम यांची संतोष देशमुख हत्येप्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली आहे. तुम्हा सगळ्यांची पण मागणी होती तपास व्हावा आणि सगळं तडीस जावं, काय सांगा?
दोन तीन महत्वाचे प्रश्न आहेत. एक तर काहीतरी निर्णय सरकारने घेतला याचा अर्थातच मी स्वागत करीन, पण जो सातवा आरोपी आहे, जो खुनी आहे, तो गायब आहे. एक माणूस राज्यात गेले 72 दिवस आपल्याला सापडत नाही आहे, ह्याच्यावर माझा विश्वासच नाही आहे. आणि मी अनेक वेळा SP असतील किंवा पोलीस यंत्रणा असेल, माननीय मुख्यमंत्री असतील, यांना अनेक जणांना मी कॉन्टॅक्टही केलेलं आहे की तुम्ही सांगा की आम्ही केंद्र सरकारला विचारूया का. बजरंग आप्पा सोनावणे, बीडचे खासदार, यांनी अमितभाई शाहची ही दोनदा भेट घेतलेली आहे की आम्हालाही सहकार्य करायची आमची पूर्ण तयारी आहे. आम्हाला ह्याच्यात कुठलंही राजकारण आणायचं नाही. बीडमधल्या दोन्ही कुटुंब आणि परभणीचं कुटुंब या तीन कुटुंबाला न्याय हा मिळालाच पाहिजे आणि तिन्ही कुटुंबाला आज न्याय मिळत नाही हे दुर्दैव आहे. आणि तो सातवा माणूस गायब आहे तरी कुठे? म्हणजे असं तर होऊ शकत नाही ना, ह्या जगामध्ये एवढ्या तंत्रज्ञान असताना तो कृष्णा नावाचा सातवा जो खुनी आहे, तो फरार आहे, तो ह्यांना सरकारला सापडत नाही, ह्याच्यावर मला खरंच विश्वास बसत नाही.
ताई, विरोधी पक्षनेते दानवे यांनी बोलताना असं म्हटलंय की काही बरं वाईट झालं आहे का हे देखील तपासावं किंवा संशय व्यक्त केला आहे.
नाही, संदीप क्षीरसागर गेले महिनाभर असं म्हणतायत. त्यामुळे संदीप क्षीरसागर गेले म्हणजे महिनाभर मी त्यांचं टीव्हीवर ऐकते की सापडत नाही, असं कसं झालं. त्यामुळे ह्याची पारदर्शकपणे याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आजच सकाळी मी मुंडे कुटुंबांशीही बोलले, कारण का त्यांचाही फॉलोअप महादेव मुंडेंच्या खुनाचा चाललेला आहे. त्यामुळे देशमुख कुटुंब असेल किंवा महादेव कुटुंब असेल, आपलं मुंडे कुटुंब असेल, या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने राजकारण बाजूला ठेवून आमचा प्रयत्न आहे की त्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळावा. आणि परभणीची जी इन्क्वायरी चालली आहे ती कुठपर्यंत गेलेली आहे, हेही सरकारने आम्हाला सगळ्यांना सांगितलं पाहिजे.
कालपासून संतोष देशमुखांचं कुटुंबीय उपोषणाला बसलेलं आहे, आज दुसरा दिवस आहे, काहीही त्यांना अपडेट देण्यातच येत नाही, त्यात असा त्यांचा आरोप आहे.
हो, हे दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकार पारदर्शकपणे काम का करत नाही. मी कालही त्या कुटुंबाशी बोलले, आजही मी सकाळी त्यांना व्हॉट्सॲप केला होता, त्यांचंही उत्तर आले मला. पण हे खूप दुर्दैव आहे की पारदर्शक कारभार करायला काय अडचण आहे सरकारला. म्हणजे कालचंच उदाहरण तुम्हाला मी देते. काल माननीय मुख्यमंत्र्यांनी एक अतिशय चांगला निर्णय घेतला, मी त्याचं मनापासून स्वागत करते. ते काय म्हणाले, ज्या OSD किंवा PS वर कुठलाही आरोप झाला असेल तर त्याला अशा काय फिक्सर का काहीतरी शब्द त्यांनी वापरला माननीय मुख्यमंत्र्यांनी, यांना आम्ही ठेवणार नाही, जे पारदर्शक, आणि चॅनल्सनीही त्याचं स्वागत केलं, मी मनापासून त्याचं स्वागत करते. पण मग एक निर्णय OSDला आणि एक निर्णय मंत्र्यांना, हा कुठला न्याय? जर OSD आणि PA ठेवताना तुम्ही जर म्हणताय की ज्याच्यावर आरोप झालेत किंवा कुणावर केस असेल किंवा काही कंप्लेन आली असेल तर त्याला आम्ही मंत्रालयात ठेवणार नाही, त्या जर OSD आणि PA यांच्यासाठी एक कायदा आणि मंत्र्यांसाठी दुसरा कायदा, ज्यांना शिक्षा झालेली आहे, ज्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, जे कागदपत्र मंत्रालयात मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री सगळ्यांना दिलेले आहेत, मग त्यांना का वेगळा न्याय? मग जर तुमचा सरकार खरंच भ्रष्टाचार मुक्त असेल तर वॉशिंग मशीन सिलेक्टिव्हली नाही चालणार ना.
कोकाटे आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा असा त्यांच्याही पक्षात दबाव वाढतोय, तर दुसरा एक प्रवाह त्यांच्याच पक्षात एक की नको, आरोप होत राहतात.
त्यांच्या पक्षात काय चाललंय याचं मला माहिती नाही. मी नैतिकतेवर विश्वास ठेवते. या महाराष्ट्रामध्ये नैतिकतेवर काम अनेक वर्ष झालेलं आहे आणि बऱ्याच मंत्र्यांनी नैतिकतेने राजीनामे दिलेत. आणि मला माझ्या अपेक्षा माननीय मुख्यमंत्र्यांकडून आहे, कारण का काल मला खूप आनंद वाटला त्यांचं पब्लिक स्टेटमेंट आणि फर्मली बोलले ते की भ्रष्टाचाराचा आरोप, इन्क्वायरी काही असं मी सहन करणार नाही, OSD आणि PA हा असा ठेवता येणार नाही. माझी एवढीच प्रांजळ विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना आहे की एक नियम भ्रष्टाचाराचा मंत्र्यांना किंवा इन्क्वायरीचा आणि दुसरा OSD आणि PAंना, हा कसं न्याय आहे मला सांगा.
काय नैतिकतेच्या याच्यावर आधी मंत्र्यांनी फार राजीनामे दिलेले आपल्यासमोर उदाहरण आहे. आताच्या मंत्र्यांना नैतिकता समजून सांगावं लागेल का, कळत नाही का?
मी तुमच्या चॅनेलवर सुरेश धसांचं एक स्टेटमेंट पाहिलेलं आहे की नैतिकता आणि यांची भेटच नाही कधी झाली. ते जेव्हा मी ऐकलं तेव्हा मी वाटलं होतं की अरे सुरेश धस असं काय बोलतायत, आता ते खरं वाटायला लागलं. कारण का बघा ना, एक्स्टॉर्शनचा आरोप, त्यांच्या जवळच्या लोकांनी खून केलेले आहेत असा आरोप, म्हणजे आरोप झालेले सांगते मी, आरोप करत नाहीये, प्लीज हे नीट दाखवा किंवा परत प्रश्न विचारला तर नीट विचारा. हे आरोप मी एकटी करत नाही, सगळे लोक बोलतायत. त्याच्यात कम्प्लीट पॅकेज झालंय त्यांचं, भ्रष्टाचार, खंडणी, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचं एक्सप्लॉयटेशन, हार्वेस्टरचा घोटाळा, पीक विम्याचा घोटाळा, कौटुंबिक हिंसाचार. राहिलंय काय मला सांगा ना, कुठली कंप्लेन राहिली आहे?
हे दुर्दैव आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्र्यांवर असे आरोप होत आहेत. आणि मी म्हणते नैतिकतेवर थोडा वेळ बाजूला राहा. तुम्हाला जर हार्वेस्टरचा घोटाळा, पीक विम्याचा घोटाळा किंवा युरियामध्ये जे आरोप झाले किंवा कौटुंबिक हिंसाचार, एक्स्टॉर्शन या सगळ्यामधून तुम्ही जर मुक्त झाला तर तुम्ही परत येऊ शकता, माझं काहीच म्हणणं नाही. किंवा ज्यांना 2 वर्ष आता ज्यांना ऑलरेडी त्यांना शिक्षा झालेली आहे, तर शिक्षा तर झालीच आहे ना, कोर्टाने केली आहे ती, काय आम्ही नाही केली. आम्ही विरोधक म्हणून मी बोलतच नाही आहे. मी नैतिकता आणि महाराष्ट्राची संस्कृती आणि काल माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय, तर PA आणि OSDला एक निर्णय, एक नियम कायदा, एकाच सरकारमध्ये नैतिकतेवर 2 नियम कायदे कसे असू शकतात?